तर वृश्चिक राशीच्या जातकांसाठी बुधाचे हे गोचरीचे भ्रमण कोणते फळ घेऊन येत आहेत याची चर्चा आता करूया. वृश्चिक राशीसाठी बुध हा ग्रह अष्टमेश आणि लाभेश असून तो पंचम भावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. वृश्चिक राशीसाठी सुद्धा हा कालखंड फारशी अनुकूलता दर्शवत नाही. प्रेमीजनांसाठी हा कालखंड फारशी अनुकूलता घेऊन येताना दिसत नाही. संततीची सुद्धा मतभेद होण्याची शक्यता हा कालखंड दाखवत आहे. या कालखंडामध्ये तुम्ही तुमचे निर्णय हे काळजीपूर्वक घेणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण त्यामध्ये काही चुका किंवा त्रुटी होण्याची शक्यता सुद्धा हा बुध दर्शवत आहे. आर्थिक स्थिती ही सामान्य असलेली दिसून येत आहे आणि तुमच्या खर्चामध्ये हा बुध वाढ करतानाही दिसत आहे. अनावश्यक त्रास तुमच्या वाट्याला येण्याची शक्यता ही हा कालखंडात दिसून येत आहे. वैवाहिक जीवन किंवा वैवाहिक संबंध सुद्धा तणावाचे असण्याची शक्यता ही दिसून येत आहे. विद्यार्थी वर्गासाठी सुद्धा हा कालखंड फारसा अनुकूल दिसत नाही. विद्यार्थ्यांचे लक्ष त्यांच्या अभ्यासात या कालखंडात लागताना दिसत नाही. त्यासाठी त्यांनी आपले मन एकाग्र करून अभ्यास करणे हे गरजेचे असणार आहे आणि त्यासाठी तुम्ही योग किंवा प्राणायाम यांचा आधार घेऊ शकतात. वरिष्ठांचा सहयोग मिळतानाही या कालखंडात वृश्चिक राशीसाठी दिसून येत नाही आणि म्हणून वृश्चिक राशींनी या कालखंडामध्ये श्री गणेशाची उपासना ही आवर्जून करावी. गणपतीला दुर्वा वाहणे, लाल फूल वाहणे तसेच कापराने गणपतीची आरती करणे हे तुमच्यासाठी फायदेशीर असणार आहे.